नमस्कार मंडळी, गावकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज ना मम्मीला शेजारच्या काकीने पारा दिला होता, फणसाचा पारा. तर त्या फणसाच्या पाऱ्याची मम्मी आज भाजी करणार आहे. तर ती भाजी मम्मी कशी करते ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, तुम्ही इथे पाहताय मम्मीने जो पारा आहे तो चिरून घेतला आहे. मम्मीने मी यायच्या आधीच पारा चिरून घेतला, त्यामुळे मला तो कसा होता बाहेरून ते तुम्हाला दाखवता नाही येणार. पण असे तुकडे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत आणि आता ते तुकडे समोरच्या बाजून म्हणजे पुढून आणि पाठून असे सोलते. हा जो समोरचा पावाचा भाग आहे हा काढायचा आणि पाठीमागचा जो हिरवा भाग आहे सालीचा तो सुद्धा काढायचा आहे. आणि ते तुकडे उकडायचे. ते उकडण्यापूर्वी थोडेसे त्यांना पाणी घालून ठेवायचे, कारण त्यांना नंतर काळपट पडतात ते म्हणून. आणि या पा फणसाला जो जो चीक असतो तर तो चीक काढण्यासाठी आपण का आपलं काम झाल्यानंतर खोबरेल तेल लावलं तरी चालतं, तो चीक निघून जातो. असे मम्मी सगळे तुकडे मम्मीने कापलेत, बारीक बारीक तुकडे करून घेतलेत त्याला. आता या तुकड्यांना आपल्याला उकडायला ठेवायचं आहे. तर म्हणजे आता जे आपल्या मगाशी फणसाच्या पाऱ्याचे आपण तुकडे केले होते त्या तुकड्यांना आता उकडायला ठेवायचं आहे. जसे आपण बटाटे उकडतो तसे या तुकड्यांना उकडायचे. चुलीवरती ठेवले मम्मीने उकडायला. तर म्हणजे आपण मगाशी जे फणसाचे पाऱ्याचे तुकडे आहेत ते उकडवून घेतलेत आणि त्या तुकड्यांना आता असे पाट्याने वरवंट्याच्या सहाय्याने असं चेचून घ्यायचंय. असं बारीक बारीक चेचून घ्यायचे. इकडे तुकडे आहेत सगळे. म्हणजे आता हे आपले सगळे तुकडे आहेत ते चेचून झालेत.
आता आपण पुढची प्रोसेस बघूया कशी आहे ती. म्हणजे या फणसाच्या भा पाऱ्याच्या भाजीमध्ये आपण तिळकूट सुद्धा टाकणार आहोत. जे आपले गावठी तीळ आहेत त्याचा कूट करून टाकणार आहोत. त्यासाठी मम्मी तीळ पहिल्यांदा भाजून घेते कढईमध्ये. म्हणजे तिळकूट करण्यासाठी मम्मीने मगाशी जे तीळ भाजून घेतले होते ते मिक्सरला लावून घेतलेत आणि यामध्ये आता आपण मीठ, हळद आणि तिखट असं सर्व मिक्स करून घेणार आहोत. मग आपले तिळकूट तयार होतील आणि हे तयार झालेले तिळकूट आहे ते आपण त्या फणसाच्या पाऱ्याच्या भाजीमध्ये टाकणार आहोत. मंडळी, फणसाच्या पाऱ्याची भाजी करण्यासाठी इथे आपण मगाशी जे फणसाचे पाऱ्याचे तुकडे आहेत ते चेचून घेतलेत. इथे कांदा, मिरची, तिखट, मीठ, हळद आणि इथे जे मगाशी आपण तिळकूट केलं होतं ते वाटून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण वापरणार आहोत पाऱ्याची भाजी करण्यासाठी. आता मी कढईमध्ये तेल टाकते. मंडळी, आता तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये कांदा आणि आपली जी मिरची आहे ती टाकली आपण. म्हणजे आता हे सर्व आहे ते परतून घ्यायचे आपण चांगल्या पद्धतीने. म्हणजे आता आपला कांदा आहे तो परतून झाला आहे. आता यामध्ये हळद, मीठ आणि तिखट टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मगाशी आपण जे तिळकूट तयार केले होते ते टाकायचे, दोन चमचे टाकायचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सर्व मिश्रणात आपण जे मगाशी पारे चेचले होते ते टाकायचे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. म्हणजे ही सर्व भाजी ते आपण मिक्स केलंय. आता याला पाच मिनिटं वाफवण्यासाठी ठेवायचं आहे आणि यानंतर आपली जी भाजी आहे ती तयार होणार आहे. म्हणजे आता ही आपली जी भाजी आहे ती तयार झाली खाण्यासाठी. भाकरीबरोबर भाजी एक नंबर लागते. तुम्ही सुद्धा नक्की करा पारे भेटले तर.